नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पुन्हा एकदा जोर धरू लागलेला आहे. लक्ष्मण हाके यांनी सुरू केलेलं आंदोलन एका बाजूला आहे, त्या निमित्तानं होणारा रास्ता रोको, टायर जाळण्याचे प्रकार हे सुद्धा आहेत आणि लक्ष्मण हाकेंनी आंदोलन मागे घ्यावं याच्यासाठी सरकारी पातळीवरून होणारे प्रयत्न असतानाच दुसऱ्या बाजूला त्या आंदोलनाच्या विरोधात केली जाणारी वक्तव्य समोर आली आहेत. मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण मागे घेऊन रुग्णालयात उपचाराच्यासाठी स्वतःला दाखल करून घेतलं, पण तिथून त्यांची होणारी दैनंदिन रुग्णशय्येवरची पत्रकार परिषद काही थांबत नाही आणि त्या पत्रकार परिषदेत ते उपचार घेत असताना सुद्धा विरोधी गटावर हल्लाबोल चालूच ठेवतात. ताज्या घडामोडीमध्ये मराठे ओबीसीतूनच आरक्षण घेणार असा दावा त्यांनी केल्यावर त्याचा प्रतिवाद करण्यात आला. ही लढाई आजची नाही, गेली जवळपास 40 वर्ष हीच लढाई महाराष्ट्र अनुभवतोय आणि यामुळे दिवसेंदिवस समाजातला ताण, तणाव, द्वेष वाढत चाललाय. आत्ताही तेच होणार का आणि याच पद्धतीनं हे सगळं घडतंय ते निवडणुकीसाठी आहे का, हे आपल्याला Lakshvedhi त विचारायला हवं. आजची चर्चा त्याच अनुषंगानं.